प्रश्न एक. तारिणीला युवराजविरोधात सीसीटीव्ही पुरावा कसा मिळणार आहे? उत्तर एक. युवराज एका मुलीला घेऊन हॉटेलमध्ये जाताना पकडला जाईल. तारिणीची टीम त्या ठिकाणचे फुटेज रेकॉर्ड असलेला पेन ड्राईव्ह हाती घेते. ही घटना युवराजच्या विश्वासार्हतेवर गंभीर प्रश्न उभा करणार आहे. भविष्यात हा पुरावा घरात उघड होऊ शकतो आणि कौशिकी मॅडमला मोठा धक्का देईल. यामुळे घरातील नातेसंबंध आणि युवराजचे राजकारण दोन्ही संकटात येऊ शकतात. प्रश्न दोन. केदारला जो व्यक्ती शोधायची होती ती अचानक दिसल्यावर काय प्रतिक्रिया होईल? उत्तर दोन. केदार त्या व्यक्तीला पाहून थक्क होतो. ही अचानक भेट त्याच्या भावनांना धक्का देईल आणि भविष्यात तो तिच्या मागे जाऊन काही गुप्त सत्य उघड करेल. ही मोडतोड कथा पुढील एपिसोडमध्ये मोठा ट्विस्ट आणू शकते आणि पोलीस युनिटच्या कामात नवे रंग भरतील. प्रश्न तीन. तारिणीच्या घरात अंगठी हातात असलेला व्यक्ती दिसला तर काय होईल? उत्तर तीन. तारिणी आणि तिच्या टीमसाठी हा धक्का असणार आहे. भविष्यात तो व्यक्ती घरात उघडपणे दिसल्यास कौशिकी आणि युवराज यांच्या विश्वासावर प्रश्न निर्माण होईल. ही घटना पुढच्या काही एपिसोड्समध्ये मोठ्या झगड्यांना आणि गुप्त कनेक्शन उघड करण्यास कारणीभूत ठरेल. प्रश्न चार. युवराजच्या कॉलेजमधील वर्तनावर कौशिकी मॅडमची प्रतिक्रिया काय आहे? उत्तर चार. कौशिकी मॅडम स्पष्ट करते की युवराजने काही गैरवर्तन केले असले तरी तो आता बदललेला आहे. भविष्यात युवराजच्या भूतकाळाची माहिती उघड होऊ शकते आणि त्याच्या लग्नासह कुटुंबात संघर्ष निर्माण होईल. ही घटना घरातील विश्वासभंगाला टक्कर देईल, पण तारिणीला ही माहिती रणनीतीने वापरावी लागेल. प्रश्न पाच. साखरपुड्याच्या तयारीत घरात कोणते संघर्ष दिसून येतील? उत्तर पाच. घरातील सदस्यांच्या मतभेदांमुळे टेन्शन निर्माण होईल. कौशिकी आणि युवराजच्या निर्णयावर प्रश्न उभे राहतील. भविष्यात यामुळे एक मोठा ड्रामा होऊ शकतो, जिथे बहिणींच्या हितासाठी कोणी मोठा संघर्ष करेल. तारिणीच्या टीमला याचा फायदा घेऊन तयारीमध्ये सामील व्हावे लागेल. प्रश्न सहा. टीम तारिणी किल्ल्याच्या बाहेर कशासाठी पहारी करत आहे? उत्तर सहा. कुठल्याही हालचालीसाठी टीम सतर्क आहे, कारण कोणीतरी मोठा षडयंत्र आखत आहे. भविष्यात या पहाऱ्यामुळे एक अप्रत्याशित अपघात किंवा किडनॅपिंग रोखले जाऊ शकते, जे कथेला नवीन ट्विस्ट देईल. प्रश्न सात. पोलीस आणि टीमच्या सामंजस्यामुळे काय घडणार आहे? उत्तर सात. टीम आणि पोलीस युनिटच्या सहकार्यामुळे अनेक गुप्त माहिती उघड होणार आहे. भविष्यात यामुळे मोठा ड्रग रॅकेट आणि गुलाबच्या कारवायांचा पर्दाफाश होईल. ही कथा अत्यंत थरारक आणि भावनिक वळण घेईल. प्रश्न आठ. कौशिकी मॅडम निशीच्या संसारावर कोणती भूमिका बजावणार? उत्तर आठ. कौशिकी निशीच्या सुरक्षिततेसाठी घरात जागा निर्माण करत आहे, पण युवराजवर तिला संशय आहे. भविष्यात तिने काही अप्रत्याशित निर्णय घेतल्यास घरात आणि लग्नात मोठा ड्रामा उभा राहील.
हे ट्विस्ट प्रेक्षकांना एंटरटेन करेल आणि कथा गुप्त रहस्यांनी भरलेली राहील. प्रश्न नऊ. ड्रग डील आणि पार्सलचा किस्सा कथेत कसा सामील होईल? उत्तर नऊ. कौशिकीच्या शहरात होणारी ड्रग डील ही मोठी उथळा उघडेल. भविष्यात टीम तारिणी या डीलला अडथळा आणेल आणि पार्सलच्या माध्यमातून एक महत्वाचे रहस्य समाजासमोर येईल. यामुळे कथेत रोमांच आणि थरार निर्माण होईल. प्रेक्षकांनी ताण टिकवावा लागेल. प्रश्न दहा. भविष्यात तारिणीची टीम कोणत्या कारणासाठी संघर्ष करेल? उत्तर दहा. टीम तारिणी कुटुंबासाठी, अनाथ मुलींसाठी आणि न्यायासाठी लढेल. भविष्यात कोणत्याही अन्यायाला सहन न करता ते मोठ्या षडयंत्राचा पर्दाफाश करतील. ही संघर्षकथा घरातील नात्यांसोबत समाजातील गुप्त रहस्य उघड करून प्रेक्षकांना भावनिक गुंतवून ठेवेल.